आपण पाहत आहे ZAM ZAM NEWS INDIA channel. Solapur शहरातील पैगंबर जयंतीनिमित्त पोलीस आयुक्तालयात आज शांतता कमिटीची बैठक झाली. या बैठकीत पैगंबर जयंती मिरवणूक शांततेने पार पाडण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावा असे आवाहन पोलिसांकडून देण्यात आला. या बैठकीत SOLAPUR शहरातील अनेक मुद्दे समोर आले. शहरातील मिरवणुकीच्या मार्गावर अनेक रस्ते खराब झालेले आहेत. SOLAPUR महानगरपालिका याकडे अजिबात लक्ष देत नाही अशीही तक्रार या बैठकीत करण्यात आली. गणेशोत्सव आणि पैगंबर जयंती एकत्र आल्यामुळे सर्व जाती जमातीचे लोकांनी दोन्ही मिरवणुकी शांतपणे साजरा करावा असे आवाहन यावेळी करण्यात आला. शांतता कमिटीची बैठक पोलीस उपायुक्त NURUL HASAN, पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांचे अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत पैगंबर जयंती मिरवणूक समितीचे पदाधिकारीसह माजी महापौर आरिफ शेख, शौकत पठाण, शकील मौलवी, वाहिद नदाफ, अखलाक दीना, माजी नगरसेवक बाबा मिस्त्री, प्रहार संघटनेचे जमीर शेख, शास्त्रीनगर सीरत कमिटीचे अखिल शेख, मतीन बागवान, नदीम डोणगावकर, बडेपीर मेंबर अखलाक बागवान, मोहसिन बागवान, अजमल शेख, रफिक चकोले, सईद नायकवाडी, अयाज दीना मेंबर तसेच SOLAPUR शहरातील अनेक सीरत कमिटीचे आणि पैगंबर जयंतीचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. याचबरोबर SOLAPUR शहरातील अनेक पोलीस अधिकारी आणि महानगरपालिकेचे अधिकारी उपस्थित होते. पाहूया video. Bureau report, ZAM ZAM NEWS INDIA.
नहीं है, ये
मतीन भाई, मतीन भाई.
ओके सर, ओके सर, ठीक है सर. हमारा इतना ही बोलना है सर, हमारी जो कमेटी ने जो निर्णय लिया है सात तारीख का, और संडे है, बच्चों को स्कूलों को छुट्टी है, सभी लोगों को देखने के लिए, दिखावा करने के लिए हमारे पास हमने सभी तरीके का प्लानिंग कर चुके हैं. विनंती यही है सर, आप जो समझ में आए बेहतर से बेहतर इस चीज पर की जानिसा कर कर हमको उसका निर्णय.
इसके बाहर के लोग आकर सर गाड़ी लगाकर जा रहे, रात भर लगाते हैं, दिन भर लगाते हैं, बाद में आकर काटते हैं, तो ट्रैफिक को बहुत अड़चन हो रही है. जो हमारे झेरो रोड पुलिस स्टेशन जाने का रास्ता है चारी गली का, सबको मालूम जब किड़वा चौक से ऐसा टर्निंग मारते गोल तो पूरा ट्रैफिक जाम हो रहा सर, बहुत तकलीफ हो रही है. वो एरिया के कोई भी लगाती नहीं वो गाड़ियाँ. दूसरा कचरे का प्रॉब्लम जो झेरो रोड पुलिस स्टेशन के पीछे बहुत हो रहा, हर वक्त लोग लाकर कचरा डाले तो उनके ऊपर भी कार्रवाई हो, दंड हो, क्योंकि ट्रैफिक ऑफिस बाजू की है और डिवीजन हमारे साहब की डिवीजन वन की ऑफिस भी बाजू की है, पूरे गेट के सामने लाकर कचरा डालते लोग, जाते थे गाड़ी को तो थैली फेंक रहे थे, उनके ऊपर भी कार्रवाई हो. और मुझे बोलने का मौका दिया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भीम.
वाद मोठा होता साहेब. तर आता आम्ही ह्या कमिटीचा ऐकून सात तारीखचा जुलूस काढण्याचा तय केलाय, परंतु परत तेच वाद सुरू झालाय. जर असा होत असेल तर आम्ही शास्त्रीनगरचा जुलूस काढणार नाही. जर तुम्ही सात तारीखची जर तारीख दिली तरी जुलूस निघणार आहे, तोपर्यंत जुलूस निघणार नाही साहेब, हे तुम्हाला विनंती आहे. आणि दुसरा विषय साहेब आमचा असा आहे की दत्त मंदिर ते मदीना हॉटेलपर्यंत जो रस्ता आहे साहेब, ते पुन्हा पुन्हा आम्ही तुम्हाला सांगतोय की तिथनं चालता येत नाही. आमच्या जुलूसमध्ये पाच वर्षापासून ते बारा वर्षापर्यंत, पंधरा वर्षापर्यंत लहान लहान मुलं मुली असतात आणि त्यामध्ये आमच्याकडे काही बग्गी गाडी वगैरे हे असते, रिक्षा असते, त्यामध्ये जर चालता येताना पडलं तर त्याचा डोकं फुटू शकतं. आणि दोन हजार तेवीसमध्ये आपले जे कमिशनर होते त्यांनी असं जे प्रकरण घडलं होतं त्या दिवशी, त्या दोन हजार तेवीसमध्ये रात्रीच रात्री गणपती मंडळाचे मंडळ पूर्ण रस्ता क्लिअर करून दिला. तर आम्हाला अशी विनंती आहे साहेब, ज्या दिवशी गणपती विसर्जन आहेत त्या दिवशी ताबडतोब ते मंडळाचे स्टेज वगैरे चेक असते ते रस्ता मला मोकळा करून द्या. आणि आमच्या एक मित्रांनी म्हटलं की बाबा पोलीस बंदोबस्त आम्हाला पाहिजे, कारण का शास्त्रीनगरचा जुलूस पंचवीस हजारचा जुलूस असतं साहेब दरवर्षी, तर या वर्षी सुद्धा पंचवीस हजारच्या वरती जाण्याची शक्यता आहे, कारण गेल्या वर्षी न काढल्यामुळे. तर आमची विनंती एवढीच आहे साहेब, आम्हाला शास्त्रीनगरला जास्तीत जास्त बंदोबस्त द्यावं हीच विनंती आहे आणि रस्त्याचा थोडा मार्ग मोकळा करून द्यावं एवढीच विनंती आहे. सूचना.